रामकृष्ण हरी. कांद्याला पाणी भरायचं काम चालू आहे. लाईट गेली, म्हणलं चला आता एक 10-15 मिनटं थोडा घेऊ लाईव्ह. लाईव्ह घ्यायचा खूप कंटाळा येतो, पण मग कसं आहे, थोडंफार कधी मध्ये अधूनमधून थोडं सबस्क्रायबर सोबत गप्पा व्हायलाच पाहिजे. करा सर्वांनी, जे जे लाईव्हला आले त्यांनी लाईक करा बरं पटापटा. चला, जे आले त्यांनी लाईक करा आणि कमेंट करा, मला समजेल कोण कोण लाईव्हला आलेलं आहे. लाईट गेलेली त्याच्यामुळं म्हणलं चला थोडं 15-20 मिनटं करू लाईव्ह.
सिया राम नाम से बनी है जोगन राम नाम की कहाय.
जिसे प्रीत लगी बस राम से उसकी ला।
आले काय लगी लक्ष्मण आले काय लाईव्हला? कोण तरी आलं, लाईक करा पटकन. तुमचा कॉल आला नेमका आत्ता जस्ट. म्हणलं कोण, म्हणलं आता का लाईट गेलेली आहे, बोर झालो, म्हणलं करा लाईव्ह. बोर झालो त्याच्यामुळं मग केली लाईव्ह चालू मी. आत लगेच नंतर लाईव्ह चालू केली, म्हणलं आता आज शेतात थोडं फ्री टाईम आहे. चला कमेंट करा, लाईक करा पटापटा. कोण कोण आले लाईव्हला सांगा. आमच्या लाईव्हला कोण येतं हो? एक तर आम्ही लाईव्ह चालू करीत नाही पटापटा, कधी मधी करतो एखाद्या वारीला. अरे लय बोर झालो येड्यावानी, काय करता. एक तर लाईट गेली, एक चिरा राहिलाच भरायचा, तार तुटली. शेतकऱ्याच्या दैनाचे का बी. रात्री भराव, रात्री भरायचं तर रात्री कटाळा येतो, दिवसा भराव तर दिवसा असे लोड शेडिंग, लाईट टिकत नाही, तार तुटली. आता तार जोडायला गेले तर त्यांनी सांगितलं का पोलच फुटला. काय आता अवघड दिसतंय आज, काय लाईट येते की नाही काय माहिती. काय ना तार तुटली काय माहिती, पोलच फुटला त्या तारपाशी. गंमत आहे, गंमत गंमत. चला लाईक करा बरं पटकन. अजून 2 जण लाईव्ह आले, कमेंट करा, साऱ्याने कमेंट करा. लाईट गेलेली आमची आता, मला आहे 10, 15, 20 मिनटं, म्हणलं चला थोडा गप्पा मारू. तानाचे म्हणजे लय ताण आहे हो, काय सांगावं. तार तुटली म्हणे, आणि तार तुटली मग कवा लाईटिंग कवा जोडणार आहे. तार जोडायला गेले तिथं चिमणीच तुटली म्हणे, पोलच फुटला म्हणे. बारा मग मी लाईव्ह घेत नाही पटापटा, तर त्याच्यामुळं माझ्या लाईव्हला माणसंच येत नाही जास्त. तुम्ही एक कमेंट करू राहिले फक्त, बाकीचे कोणी कमेंट करीत नाही. पाहता दोघं एक दोघं जण आहे बरं का, ते फक्त गपचूप पाहू राहिले आणि काही कमेंट करीना. 5 जण आले बा आता. माझ्या लाईव्हला येते ना माणसं पटापटा येते, एखाद्या टायमाला जर घ्यायला लागलं पटापटा तर येते, पण मग मीच घेत नाही लाईव्ह, मला लय जीवावर येतं हो. चला कमेंट करा बरं पटापटा.
येतील येतील, आपण ऍक्टिव्ह राहिलो रोज रोज तर मग येते हो. काय म्हणता तुम्ही? काय कॉल केला होता पण मग मी नेमकं चालू केली, म्हणलं काय लाईव्ह धडाका धरा लागतो मला तेव्हा मग रीच वाढन. आता त्याची रीच वाढत नाही. आता कसं आहे, आज 27 तारखे, एवढ्या मी कांद्याचे व्हिडिओ परत बनवला, कांद्याचा व्हिडिओ बनवला का? तोच साऊंड टाकला का पाहिला? आपण तो पहिला बनवला तोच टाकला का? हा का, चालन चालन. चला 7 जण लाईव्हला आहे, फक्त एक जणाची लाईक आली फक्त आमच्या लक्ष्मण भाऊची, बाकीचे जण नुसते लाईव्हला आहे, कमेंट करू नाही लागले काही नाही. 20 मिनिटात 140 हिव आले का? ते आपण पाहिला टाकलं झालं, यूज नाही आले राव काही ना. 17 जण आले राव. लाईक तुमची एकटीची लाईक कोणाची नाही आली, कमेंट पण नाही करू लागले. माझे बरेच सबस्क्रायबर आहे, पाणी बघणार, पाणीचे व्हिडिओ वगैरे जरा जी आवड आहे असणारी भरपूर जण आहे, पण कमेंट करत नाही. माणसं येते हो, लाईव्ह चालू केलं माणसं येते, एकदा चालू केलं ना तर माणसं यायला लागते, पण मग असं आहे का आपणच लाईव्ह घेत नाही जास्त. मला असं वाटतं आता ना लाईव्हवर थोडा फोकस ठेवा.
सिया राम नाम से बनी है जोगन राम।
कॉल आला का?